नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जी D M E R exam आहे त्याच्यासाठी जे इंग्लिशचे क्वेश्चन आहेत ते जे एम सी क्यू असतील म्हणजेच P Y P Y Q, तर ते कोणते कोणते येतील किंवा कशा पद्धतीने विचारले जातील. आजपासून ते एक्झाम चालू होणार आहे मित्रांनो. आणि त्या एक्झामसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. <clears throat> तर त्यासाठी सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर, आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. एक लाईक नक्की करा आणि जर आवडला तर कमेंट नक्की करा, कमेंट नक्की करा. खूप चांगले क्वेश्चन याच्यामध्ये मी घेतलेले आहेत आणि जवळपास याच प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला तुमच्या एक्झामला बघायला मिळतील. <clears throat> बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट क्वेश्चनला सुरुवात करू. बघा, पहिला क्वेश्चन आहे पहिला क्वेश्चन आहे की choose the synonyms of rapid. रॅपिडचा समानार्थी शब्द काय है ना? रॅपिड म्हणजे एकदम फास्ट आहे ना, एकदम क्विक गोष्ट होणार आहे. मग त्याला आपण काय म्हणू शकतो? <clears throat> मग त्याचं उत्तर काय असेल? तर त्याचं उत्तर क्विक असेल. क्विक उत्तर बरोबर आहे. बघा, बाकीचे पण हे बघून घ्या की स्लो आहे ना, स्टेडी, काम वगैरे. पुढचा क्वेश्चन आहे बघा, अँटोनम्स आहे. अँटोनम्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. <clears throat> आता जेनरसचा जेनरसचा विरुद्धार्थी शब्द. आता जेनरस म्हणजे काय? तर जनरस म्हणजे की असा व्यक्ती की जो हे करतो, दानधर्म करतो किंवा एकदम म्हणजे असा दा दान करणारा व्यक्ती, <coughs> सॉरी दान करणारा व्यक्ती असं आपण म्हणू शकतो. मग मला सांगा, दान करण्याच्या व्यक्ती व्यक्तीच्या विरोधात सांगायचे म्हणजेच ऑपोजिट. मग दान न करणारा, मग दान न करणारा काय? बघा, इथं तिन्ही पॉझिटिव्ह आहेत. काइंड म्हणजे काय? दयाळू व्यक्ती. नोबल म्हणजे महान, रिच म्हणजे श्रीमंत. मग एकच ऑप्शन इथं आपल्याला राहतो, मिसरली. मिसरली म्हणजे काय? तर लोभी व्यक्ती, लोभी लोभी व्यक्ती <clears throat> दान करत नाही, <clears throat> लोभी व्यक्ती. तर दुसरा क्वेश्चन आपला काय असणार आहे, सॉरी दुसरा ऑप्शन काय असणार आहे, बरोबर असणार. आता तिसरा आहे बघा, तिसऱ्यामध्ये यांनी आपल्याला सांगितलं आहे की identify the word with correct spelling. आता याचं करेक्ट स्पेलिंग पाहिजे. बघा, करेक्ट स्पेलिंग. आता बघा, डबल सी पाहिजे, ऑकुरन्समध्ये डबल सी येतो, म्हणजे हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला, बरोबर. आता इथं बघा ऑकुरन्स, इथं ए नाही येत, ई येत, ई येतं, बरोबर. म्हणजेच काय, ऑकुरन्स बी हा ऑप्शन काय बरोबर आहे, ऑकुरन्स बी ऑप्शन बरोबर आहे. पुढं आहे बघा पाचवा क्वेश्चन. आता बघा पंक्च्युएट करायचं आहे आपल्याला. बघा, choose the correct punctuated sentence. <clears throat> आता नीट लक्षात घ्या, शी सेड. आता एक लक्षात घ्या, जर दुसऱ्यांनी बोललेलं वाक्य आपण आपल्या तोंडाने सांगत असेल, बघा मी काय सांगतोय, जर दुसऱ्यांनी बोललेलं वाक्य आपण आपल्या तोंडाने सांगत असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहितात. पहिली गोष्ट कशात लिहितात? डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दुसऱ्याने सांगितलेलं वाक्य है ना, जर आपल्या तोंडाने आपण सांगत असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये राहतात, लिहितात. आता मला सांगा, शी सेड म्हणजे ती म्हणाली, म्हणजेच दुसऱ्याने सांगितलेलं वाक्य आहे ना. आता हे आपण आपल्या ह्याच्या सांगणार आहे, म्हणजे डबल डबल इन्व्हर्टेड कॉमा येणार. <clears throat> हा, हे लक्षात ठेवा नेहमी. इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा नाही, हा ऑप्शन गेला. इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा नाही, हा ऑप्शन गेला, बरोबर. आणि ज्यावेळेस दुसऱ्यांनी सांगितलेलं वाक्य असतं, ज्यावेळेस आपण म्हणतो शी सेड, आणि ज्यावेळेस वाक्य चालू करणार आहे त्यावेळेस बघा शी सेड, आणि ज्यावेळेस दुसऱ्यांनी सांगितलेलं वाक्य आपण चालू करणार त्यावेळेस इथं कॉमा पण लावतो, हे कंपल्सरी आहे. त्यावेळेस इथं कॉमा पण लावतो, कॉमा आणि डबल हे लावायचं आपल्याला. मग मला सांगा कॉमा आहे का इथं? बघा इथं कॉमा आहे म्हणजे हे बरोबर आहे. इथं कॉमा आहे का? तर इथं कॉमा नाही, त्यामुळे हे चुकीचं आहे. त्यामुळे हे बरोबर आहे, हे लक्षात ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे परीक्षेला शंभर टक्के विचारतील असं मला वाटतं. आता पुढचा आहे बघा सहावा क्वेश्चन. सहावा क्वेश्चन आहे बघा, By next month we dash dash the project. आता लक्षात घ्या, इथं हा टेन्सचा क्वेश्चन आहे, हा टेन्सचा क्वेश्चन आहे. मला सांगा सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण काय वापरतो? कम्प्लीट, म्हणजे वी वर्बचा पहिला फॉर्म वापरतो, बरोबर. मग मला सांगा बाय नेक्स्ट मंथ, पुढच्या महिन्याची गोष्ट केली, पुढच्या महिन्याची गोष्ट केली म्हणजेच कशाची गोष्ट केली? फ्युचरची गोष्ट केली, बरोबर. मग मला सांगा फ्युचरच आलं पाहिजे इथं, तर इथं प्रेझेंट टेन्सवाला आहे, इथं पास्ट टेन्सवाला आहे ना, व्ही टू लावला, इथं पास्ट टेन्सवाला आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्सवाला गेला, पास्ट टेन्सवाला गेला, बरोबर. हे पण काय रे, have plus V three आहे, म्हणजेच काय काळ पूर्ण झाला आहे, म्हणजे आत्ताच एखादी क्रिया पूर्ण झाली हे दाखवलं. मग आत्ताच नाही झाली, नेक्स्ट मंथमध्येच चाललं आहे ते, म्हणजे आत्ताच एखादी क्रिया पूर्ण नाही झाली, बरोबर. मग काय येणार इथं? Will have completed. उत्तर काय असणार आहे? डी उत्तर असणार आहे, will have completed. हे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण असं तुम्हाला लॉजिक लावायचं आहे. नेक्स्टमध्ये नेक्स्ट मंथमध्ये सांगितलं आहे, मग फ्युचरमध्ये येणार ना, पुढचा महिना फ्युचरमध्येच असणार ना. थोडंसं लॉजिक लावून तुम्हाला उत्तरं हे करायच्यात, कारण सोपं असतं, काहीच अवघड नसतं. <clears throat> आता बघा हा क्वेश्चन, इडियम्स अँड फ्रेजेस. काय इडियम दिले तुम्हाला? To hit the nail on the head. सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, शंभर टक्के येण्याचे दाट चान्सेस आहेत मित्रांनो. बघा to hit the nail on the head. आता काय आहे बघा, टू हर्ट समवन हे नाही आहे बघा. आता हे बघा, हे तुम्हाला शंभर टक्के लक्षात ठेवावं लागतं, याला कोणती ट्रिक नसते, काय नसते, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. बघा टू स्टार्ट फाईट नाही आहे, मेक मिस्टेक नाही आहे, एक्झॅक्टली राईट. बघा एक्झॅक्टली राईट, <clears throat> तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की मी बरोबर क्वेश्चन हिट केला, मी राईट क्वेश्चन हिट केला आहे ना, राईट एक्झॅक्ट राईट हिट केला. हिट करणे म्हणजे काय रे, एक्झॅक्ट राईटच गोष्ट असते ना, एखादी हिट करणं, असं हिट लक्षात ठेवा, एक्झॅक्ट राईट गोष्ट हिट केली असं काहीतरी लक्षात ठेवा, ते जेणेकरून तुम्हाला समजेल. आता बघा ही पण खूप महत्त्वाचा इडियम्स अँड फ्रेजेसचा क्वेश्चन आहे. टू स्पिल the beans, त्याचा अर्थ काय बघा, वेस्ट फूड नाही आहे, मेक मेस नाही आहे, गेट अँग्री नाही आहे. बघा रिव्हील अ सिक्रेट आहे ना, स्पिल करणे, बीन्सला स्पिल करणे म्हणजे एखादी गोष्ट उघड करणे असं समजा. मग एखादी गोष्ट उघड करणे म्हणजेच काय, reveal a secret, spill the beans आहे ना, असं ओपन करायचं आपल्याला एखादी गोष्ट, मग म्हणजेच काय, रिव्हील अ सिक्रेट असं लक्षात ठेवा. महत्त्वाचा क्वेश्चन बघा मित्रांनो. पुढं पुढं आहे बघा, अ ब्लेसिंग इन डिस्गस, हा पण इडियम फ्रेजेस आहे. अ ब्लेसिंग इन डिस्गस, त्याचा अर्थ आहे मित्रांनो अ हिडन ॲडव्हान्टेज, एखादा लपलेला फायदा तुम्हाला भेटतो, हिडन ॲडव्हान्टेज तुम्हाला भेटतो आहे ना, ब्लेसिंग ब्लेसिंग डिस्गस. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं, काही गोष्टी ज्या असतात इडियम्स वगैरे त्याला शॉर्टकट वगैरे नसतो मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की कशा कशा पद्धतीनं आपण हे करतोय ते. बघा पुढं बघा, फाइंड अ करेक्ट एक्सप्रेशन. आता बघा क्वेश्चन आहे, करेक्ट एक्सप्रेशन काय आहे बघा, ही फॉन्ड, आता ही जे शब्द आहे फॉन्ड जो शब्द आहे, फॉन्ड नंतर ना काय येतं म्हणजे एकत्र येतो बघा शब्द फॉन्ड नंतर, म्हणजे तो जो आहे विथ ऑफ असेल किंवा टू असेल, बघा विथ आहे, ऑफ आहे, टू असेल, बाय, म्हणजे फॉन्टसोबत कोण येतं, कंपल्सरी फॉन्टसोबत ऑफ येतं, लक्षात घ्या मित्रांनो. कंपल्सरी फॉन्टसोबत काय येतं, फॉन्ट ऑफ असतं है ना, एखाद्या गोष्टीसोबत फॉन्ट ऑफ असतं, म्हणजेच काय उत्तर बी बरोबर आहे. फॉन्टसोबत ऑफ येतं हे शंभर टक्के तुम्ही लक्षात ठेवा, फॉन्टसोबत काय येतं ऑफ येतं हे तुम्ही शंभर टक्के लक्षात ठेवा. पुढे आहे बघा करेक्ट फ्रेज. आता ही लहान मुलगा पण सांगेल मित्रांनो, आपण लहानपणी शिकलो, एखादी जर डेफिनेशन वगैरे असेल तर आपण म्हणतो ना अकॉर्डिंग टू, है ना, अकॉर्डिंग टू म्हणजे च्या मते, त्याच्या मते, म्हणजेच काय येणार बरोबर आन्सर सी येणार, अकॉर्डिंग टू. म्हणजे तुम्हाला एवढे सोपे पण क्वेश्चन तुम्हाला तिथं दिसतील मित्रांनो, असं नाही की सगळेच क्वेश्चन अवघड भेटतील, एवढे सोपे पण तुम्हाला क्वेश्चन तिथं दिसतील, काहीच अवघड नसणार आहे. आता बघा हे पण लहानपणी क्वेश्चन आपल्याला झालेला आहे आणि अशाच पद्धतीने क्वेश्चन तिथं तुम्हाला दिसतील. बघा the sun dash dash to east, sun काय होतो बी उत्तर बरोबर आहे, रायझेस आहे ना, sun rises to east, B उत्तर काय <clears throat> बरोबर आहे, लहानपणी आपण शिकलेलो आहे मित्रांनो है ना. ह्याच्यामध्ये जे सिम्पल सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे हा, आणि याच्यामध्ये जे फॅक्ट वगैरे असतील है ना, फॅक्ट वगैरे असते, आता ते खूप खोलामध्ये जायची आपल्याला गरज नाही, पण वरचीवर लक्षात घ्या. पुढं आहे बघा सगळ्यात महत्त्वाचा, आता इथं कन्सेप्ट तुम्ही क्वेश्चनसोबतच कन्सेप्ट समजून घ्या. बघा I have been living here dash dash five years. आता तुम्ही म्हणसाल सर ह्याचं उत्तर काय सिन्स आहे, पण याचं उत्तर सिन्स नाही. आता खूप जण म्हणतील बघा I have been living here since five year, म्हणजे पाच वर्षापासून मी राहतोय. आता दोन्हीचा अर्थ, आता फॉर म्हणजे इथं साठी नाही मित्रांनो, फॉर आपण साठीसाठी वापरतो ना, आहे ना, मराठीमध्ये साठी, सिन्स म्हणजे पासून, पण असं नाही. तुम्ही जर टेन्स व्यवस्थित जर म्हणजे अभ्यासले असतील तर त्याच्यामध्ये बघा सिन्स पण येतो आणि फॉर पण येतो, पण ह्या दोन्हीचा जो वापर आहे तो वेगवेगळा आहे. काय वापर आहे बघा, सिन्स कधी येतं तर सिन्स अनिश्चित टाईम असेल पुढं. बघा सिन्स कधी येतं, जर अनिश्चित टाईम असेल म्हणजे टाईम माहितीच नसेल, म्हणजे मॉर्निंग असेल इथं, मॉर्निंग असेल किंवा सम इयर्स असेल, सम इयर्स काही वर्षांनी असं असेल तर सिन्स येतं, लक्षात घ्या. तर काय तर सिन्स. जर फिक्स आकडा तुम्हाला दिला असेल ना, फाईव्ह इयर्स फिक्स आकडा आहे, तर तुम्हाला फॉरच वापरायचं आहे. बघा इथं जर नंतर काही जरी फिक्स आकडा असेल, कोणताही फिक्स आकडा असेल तर तुम्हाला काय वापरायचं आहे, शंभर टक्के तुम्हाला फॉरच वापरायचं. मग याचं उत्तर काय आहे, फॉर, कारण फिक्स आकडा इथं आपल्याला दिला आहे फाईव्ह इयर्स, फिक्स आकडा आहे त्यामुळं. पुढं आहे बघा पुढचा क्वेश्चन. आता पुढचा क्वेश्चन बघा, if I dash dash you, जर मी तो असतो, I would take the job, तर मी जॉब घेतला असता, असं त्याचं म्हणणं आहे. आता तुम्ही म्हणसाल if I am, I am हे काय चुकीचं आहे, एम काय तुम्ही म्हणसाल सर काय सांगताय तुम्ही, आय नंतर एम येतं, हे आम्ही लहानपणी शिकलोय. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस एक मिनिट मला हे इरेज करू दे, मग तुम्हाला सांगतो बरोबर. बघा ज्यावेळेस आपण इफ लावतो ना, इफ आणि काल्पनिक गोष्ट करतो, ज्यावेळेस इफ लावतो ना इफ आणि काल्पनिक गोष्ट करतो आणि इथं उड आले उड, तर त्याच्यानंतर आपण if I असेल काही असेल तर वेअर लावतो, लक्षात घ्या. तर काय लावतो, वेअर. हे कशासाठी आहे, फक्त काल्पनिक गोष्टीसाठी. जर आपण एखादी गोष्ट काल्पनिक करत असेल ना, म्हणजे कंपॅरिझन, मी हे असतो मी ते असतो, तर काय लावायचं तुम्हाला, वेअर लावायचं. म्हणजे इथं उत्तर काय येणार आहे, सी उत्तर असणं हे बरोबर आहे. मग इथं तर तुमचं काय होतं मित्रांनो, ह्या तर छोट्या छोट्या मी मिस्टेक आहेत ना रे, मग याच्यामुळे तर आपला स्कोअर कमी येतो ना. आपण काय म्हणतो, नाही नाही मी तर सगळं बरोबर सोडवलं आहे. मग तुम्हाला ह्याच गोष्टी माहीत, आपल्याला ह्याच गोष्टी माहीत नसतात की नक्की कुठं काय आहे, आपण वरवर शिकलेलो असतो, हे एक्झॅक्टली आपल्याला माहीत पाहिजे. आता आय नंतर एम येतं हे सगळ्याला माहीत आहे, आणि तुम्ही एम तिथं क्वेश्चन करून आला तर तुम्ही काय म्हणा, सर माझा शंभर टक्के बरोबर आहे, आणि तुम्ही त्याच्यावरती स्कोअर पण काढता आणि स्कोअर मग चुकीचा निघतो. आता हा पण क्वेश्चन बघा, एकदम कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे. बघा शी प्रिफर्स, आता ज्यावेळेस प्रिफर येतं ना, ज्यावेळेस कम्पॅरिझन असतं ना, असं कम्पॅरिझन प्रिफर, <clears throat> आता तुम्ही म्हणसाल सर याचं उत्तर तर आम्ही पण सांगू शकतो, तुम्ही म्हणा सर याचं उत्तर द्या ना आहे, पण शंभर टक्के चुकीचं आहे, है ना. किती टक्के चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे. जर तुम्ही दोन गोष्टीत तुलना करत असाल, प्रिफर हा शब्द आला आणि दोन गोष्टीत तुलना करत असाल कॉफी आणि टी, तर तुम्हाला टूच वापरायचं आहे मित्रांनो. आता हे आपल्याला माहीत असलं पाहिजे, <clears throat> हे आपल्याला शंभर टक्के माहीत असलं पाहिजे. तर इथं काय वापरायचं आहे, टूच वापरायचं आहे. मग इथं उत्तर टू येणार. जर प्रिफर असेल ना, प्रिफर आणि कॉफी किंवा टी असेल तर आपल्याला काय वापरायचं आहे, कॉफी टी जाऊ द्या ते सोडा, पण प्रिफर जर असेल, तुम्ही प्रिफर करता एखादी गोष्ट, तर तुम्हाला टू वापरायचं हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला कन्फ्युजन नाही व्हायलासाठी आपण काय केलं आहे, पुढचा क्वेश्चन तसाच घेतला आहे बघा. आता इथं प्रिफर वगैरे काय नाही बघा, my brother is taller dash dash me. आता इथं टू येणार नाही, आता इथं काय येणार, दॅन येणार, कारण तुम्ही काय करताय, तुमच्या ब्रदरबद्दल सांगता की तो माझ्यापेक्षा उंच आहे, my brother is taller than me, मग इथं दॅन येणार, हे लक्षात घ्या. आणि कॉफी आणि मगाशी काय होतं बघा, कॉफी आणि याच्यामध्ये आपण काय करत होतो, हे करत होतो, प्रिफर करत होतो, है ना. मग याच्यामध्ये टू येतं, हे लक्षात ठेवा. बघा नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन आहे identify the simple simple sentence शोधायचं आपल्याला, एकदम सिम्पल, म्हणजे त्याच्यात काहीच नसलं पाहिजे, एकदम ते सिम्पल पाहिजे. बघा बाकी त्याच्यात काही फापट पसारा नसला पाहिजे, सिम्पल क्वेश्चन पाहिजे, because वगैरे नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. He stayed हे बरोबर आहे, home and the watch T V हे हे पण नाही काय पाहिजे. He stayed home but but वगैरे काहीच नाही पाहिजे, सिम्पल सेंटेन्स पाहिजे. सिम्पल सेंटेन्स आहे he stayed home, संपला विषय, एवढं लक्षात ठेवायचं. पुढं <clears throat> choose करायचं आहे सिम्पल सेंटेन्स आपल्याला, सिम्पल एकदम सिम्पल सेंटेन्स, काहीच नाही पाहिजे बाकीचं फापट पसारा, रेस नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, आल्दो नाही पाहिजे, शी वन because नाही पाहिजे वगैरे वगैरे काय नाही पाहिजे. शी वन the race, संपला विषय. सिम्पल सेंटेन्स पाहिजे आपल्याला, एकदम सिम्पल. पुढचा क्वेश्चन बघा, which is simple sentence. आता मला सांगा याच्यात तुम्ही कमेंट करून सांगा की सिम्पल सेंटेन्स काय, मी नाही सांगणार, कारण तुम्हाला दोन क्वेश्चन तर मी करवले, त्याच्यामुळे तुम्ही सांगा की सिम्पल सेंटेन्स काय असेल, कमेंट करून तुम्ही सांगा. इथं पण आपल्याला सिम्पल सेंटेन्स पाहिजे, इथं पण तुम्हीच कमेंट करून सांगा की सिम्पल सेंटेन्स काय. दोन क्वेश्चन मी एवढे क्वालिटी तुम्हाला केलेत की त्याच्या सिम्पल सेंटेन्स तुम्हाला समजून जाईल, त्यामुळे इथं तुम्हाला सांगायचं, इथं पण तुम्ही कमेंट करून सांगा, कमेंट करा, कमेंट कमेंट करून सांगायचं तुम्हाला. पुढचा क्वेश्चन बघूया. बघा आयडेंटिफाय the simple sentence, इथं मी सांगतो तुम्हाला सिम्पल सेंटेन्स काय. बघा she open the door, enter वगैरे काय नाही पाहिजे पुढं, she open the door because वगैरे नाही पाहिजे आपल्याला, she open the door while वगैरे काय नाही पाहिजे, एकदम सिम्पल सेंटेन्स पाहिजे. सिम्पल सेंटेन्स काय, शी ओपन the door, संपला विषय. पुढं <clears throat> पुढं आहे बघा क्वेश्चन. आता सिनोनमचं क्वेश्चन आला आहे बघा, म्हणजे समानार्थी शब्द आहे. बघा ब्रेव म्हणजे काय, शूरवीर, एकदम शूर. मग त्याचा अर्थ काय आहे बघा, सिनो त्याचा अर्थ काय, शूर म्हणजे धाडसी व्यक्ती आहे, बरोबर. मग त्याचा अर्थ सिनोनम्स आहे म्हणजे करेजस आहे, है ना. अफ्रेड म्हणजे भिणे, वीक म्हणजे कमजोर. पुढचा आहे बघा ऑनेस्ट. ऑनेस्ट, आता याचं उत्तर तुम्ही सांगा, खूप सिम्पल आहे, लहान मुलगा पण याचं उत्तर सांगेल. तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे ऑनेस्ट, ऑनेस्टचा उत्तर सांगायचं आहे, म्हणजे प्रामाणिक व्यक्ती आहे तर त्याचं उत्तर सांगायचं आहे. ऑप्शन बघूनही तुम्ही सांगू शकता, एवढं सोपं आहे. पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन बघा, identify the correct spelling. Correct spelling आपल्याला पाहिजे. बघा अकोमोडेशन, अकोमोडेशनमध्ये नेहमी डबल सी डबल एम येतं. बघा डबल सी डबल एम नाही, पहिल्याचा विषय cut, double C double M आहे म्हणजे हा होऊ शकतो. डबल सी नाही आहे, संपला विषय. डबल सी आहे म्हणजे बी आणि सीमध्ये आहे. बघा ऑकोमेडेशन नसतं बघा, इथं ए नसतो, मो असतं आहे ना, काय असतं, मो असतं, म्हणजे बी ऑप्शन काय करेक्ट आहे, बी ऑप्शन काय करेक्ट आहे. पुढचा <clears throat> पुढचा आहे बघा, बघा we will, बघा वी म्हणजे आम्ही, we will go for a picnic if it dash dash not rain. बघा रेन काय आहे रे, रेन काय आहे, रेन सिंग्युलर आहे आणि हे वापरले कशासाठी, हे वापरले कोणासाठी, इट म्हणजे काय, it not rain है ना, किंवा ते बाकी सोडा, इट म्हणजे काय, निर्जीव गोष्टीसाठी वापरतो म्हणजे not rain, रेनसाठी वापरले it. मग इट काय येणार रे, it does येणार. आणि डू काय आहे, डू हे अनेक वचनासाठी वापरतो, पण इथं काय येणार, डज येणार, इथं डज येणार.
आणि लास्ट अँड बेस्ट क्वेश्चन आहे बघा, वन्स अ ब्लू मून. बघा, वन्स अ ब्लू मून खूप महत्त्वाचा आणि सारखा सारखा रिपीट करून विचारला जाणारा क्वेश्चन आहे हा. बघा, वन्स अ ब्लू मून म्हणजेच काय, व्हेरी फ्रिक्वेंटली नाही, एव्हरी मंथ नाही, ॲट नाईट नाही, रेअरली म्हणजेच कधीतरी दिसणार आहे ना, ईद का चांद वगैरे आपण म्हणतो ना, अशा प्रकारे म्हणजे रेअरली दिसतो तो, कधीतरी दिसतो रेअरली. मित्रांनो, जर तुम्हाला आपलं हे सेशन आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा आणि एक लाईक ठोका यार मित्रांनो, कारण तुमच्यासाठी एवढी आपण मेहनत करून हा सेशन घेतला, एक लाईक तर बनतोच, एक लाईक नक्की ठोका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशाचा अजून व्हिडिओ वगैरे पाहिजेत. आणि आजपासून तुमची एक्झाम चालू आहे, त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक, हेच क्वेश्चन येतील अशी मी आशा करतो. आणि आपण इथं थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.